हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ रांगोळी रस्त्यावरील माळी मळ्यात अंगणवाडीजवळ बियर बार आणि परमिट रूम होणार आहे. मात्र ग्रामस्थांचा त्याला विरोध आहे. ग्रामपंचायतीनं त्या ठिकाणी मद्यविक्री व्यवसायासाठी ना हरकत दाखला देऊ नये अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळगावच्या हद्दीत रांगोळी रस्त्यावरील माळी मळ्यातील गट क्रमांक सहाशे पंचवीस मध्ये बियर बार परमिट रूम सुरू करण्याचा घाट घातलाय. एका उद्योजकानं त्यासाठी सर्व तयारी सुरू केली आहे. अंगणवाडी शेजारी बियर बार परमिट रूम सुरू करण्यास ग्रामस्थांचा विरोध आहे. ग्रामपंचायतीनं मद्यविक्री व्यवसायासाठी ना हरकत दाखला देऊ नये अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामस्थांनी याप्रश्नी सरपंच सुप्रिया पाटील आणि ग्रामविकास अधिकारी एकनाथ सूर्यवंशी यांना निवेदन दिलंय. त्या ठिकाणी हॉटेलसाठी परवानगी दिली होती असं सरपंच सुप्रिया पाटील यांनी सांगितलं. ग्रामपंचायतीच्या दाखल्याचा गैरवापर आपण खपवून घेणार नाही असं सांगत ग्रामस्थांसोबत ग्रामपंचायत भक्कमपणे उभी असल्याचं सरपंच पाटील यांनी सांगितलं. शरद पाटील, दत्तात्रय माळी, कृष्णात माळी, शालन पाटील, अश्विनी पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.